India 24 news express Marathi तर्फे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025 याचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. यामध्ये 19 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 पर्यंतचे सर्व स्पर्धकांचे लाईक्स हे ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. तसेच प्रत्येक गटामध्ये प्रथम 3 क्रमांक आणि इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठीतर्फे एक विशेष क्रमांक असे प्रत्येक गटात एकूण 4 क्रमांक काढण्यात आलेले आहेत. ते पुढील प्रमाणे. भाषणमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे प्राजक्ता सिद्धेश्वर पते, राहणार वाशिम, यांना 515 लाईक्स मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक आलेला आहे ओगावती पांडुरंग इंगळे, राहणार मुंबई, यांना 428 लाईक्स मिळालेले आहेत. आणि तृतीय क्रमांक आलेला आहे वेदिका बजरंग भोंडे, राहणार सांगली, यांना 334 लाईक्स मिळालेले आहेत. यानंतर पोवाडा या गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे गारवी गौरव चौधरी, राहणार श्रीरामपूर, यांना 2400 लाईक्स मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक आलेला आहे ओवी प्रसाद काळे, राहणार श्रीरामपूर, यांना 1000 लाईक्स मिळालेले आहेत. तर तृतीय क्रमांक आलेला आहे ऋत्विक सुनील साळुंखे, राहणार नाशिक, यांना 463 लाईक्स मिळालेले आहेत. यानंतर चित्रकला गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे गुंजन शेखर शिंदे, राहणार सांगली, यांना 810 लाईक्स मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक आलेला आहे हर्षद राहुल जाधव, राहणार कोल्हापूर, यांना 686 लाईक्स मिळालेले आहेत. तर तृतीय क्रमांक आलेला आहे गाथा ब्रह्मानंदा साबळे, राहणार पुणे, यांना 517 लाईक्स मिळालेले आहेत. यानंतर वेशभूषा गटात प्रथम क्रमांक आलेला आहे आरवी गौरव चौधरी, राहणार श्रीरामपूर, यांना 493 लाईक्स मिळालेले आहेत. तर द्वितीय क्रमांक आलेला आहे राजनंदिनी दयानंद शिंदे, राहणार कोल्हापूर, यांना 453 लाईक्स मिळालेले आहेत. तर तृतीय क्रमांक आलेला आहे आर्या सुप्रसाद कुंभार, राहणार सांगली, यांना देखील 357 लाईक्स मिळालेले आहेत. विजयी सर्व स्पर्धकांचे इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर आता प्रत्येक गटामध्ये तज्ज्ञांमार्फत एक विशेष क्रमांक काढण्यात आलेला आहे, ते पुढील प्रमाणे. यामध्ये चित्रकला गटामध्ये अश्विनी शिवदर्शन बोरुडे, राहणार पुणे, त्यानंतर भाषण गटामध्ये प्रतीक दयानंद चव्हाण, राहणार रत्नागिरी. वेशभूषा गटात शिवांश रंगनाथ क्षीरसागर, पुणे आणि पोवाडा या गटात विनया योगेश पाटील, राहणार नाशिक यांचे विशेष क्रमांक काढण्यात आलेले आहेत. सर्व विजयी स्पर्धकांचे इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे सर्व सहभागी स्पर्धकांना देखील ऑनलाईन प्रमाणपत्र हे पाठवण्यात येणार आहे. तसेच सर्व विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरणाची तारीख आणि वेळ ही लवकरच कळवण्यात येईल. त्यासाठी इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.